नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नेते शरद पवार हे 2014मध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये आले असते तर कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली नसती आणि कदाचित शरद पवार हे या देशाचे राष्ट्रपती झाले असते, असा गौप्यस्फोट केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. दिल्लीत माध्यमांशी बोलताना मंत्री आठवले यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणाबाबत भाष्य केले. त्यावेळी त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रपती पदाबाबत विधान केले आहे. ते म्हणाले, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या दृष्टिकोनातून देश आणि राज्य पुढे जात आहे. त्यामुळे शरद पवार यांच्यासारख्या नेत्याने एनडीएमध्ये येणं आवश्यक आहे. मी त्यांना एनडीएमध्ये येण्याचे अनेकदा आवाहन केले होते. एवढंच नाही तर ते पुढे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेकदा शरद पवारांचा आदर केला आहे. त्यांनी बारामतीत जाऊन शरद पवार हे माझे नेते आहेत असं देखील म्हटलं होतं. त्यामुळे देशाच्या विकासासाठी पवारांनी आपल्या निर्णयात बदल करणं अपेक्षित आहे, पण तसं झालं नाही. अजित पवार आणि ज्येष्ठ नेते शरद पवार हे दोघं एकत्र येतील अशी चर्चा त्यावेळीही होती. पण अडचण अशी आहे की शरद पवार हे भाजप एनडीए सोबत यायला तयार नाहीत. जर पवार साहेबांनी भूमिका बदलली तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊ शकतात, असंही आठवले यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान आठवले यांच्या या गौप्यस्फोटानंतर राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.